भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
सर्वप्रथम पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आले आहे. खरंच खूप सुंदर अनुभव आहे. ज्यावेळेस हा अनुभव मी ऐकला त्यावेळेस माझ्या अंगावरती शहारे उभे राहिले. खरंच ताईंची ही खरंच भक्ती खूप महान आहे. प्रत्येकाने बघा स्वामींची सेवा कशी करावी या ताईंच्या सेवेतून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग ताईंच्याच शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरं तर मला वाचनाची खूप आवड आहे आणि लिहिण्याची तर सवयच नाही, पण आज प्रथम मी स्वामींविषयी काहीतरी लिहित आहे. माझं हे खूप भाग्य आहे की मी स्वामींविषयी लिहित आहे. तसं तर माझ्या जीवनात स्वामींचे छोटे मोठे असंख्य अनुभव आहे. मी गेल्या 25 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे आणि स्वामी सेवेत येण्याचं कारण हे माझं दुःख होतं आणि मी लग्नाच्या अगोदर बघूनच मी देवाची भक्ती करत होते. त्यामुळे मला स्वामींच्या सेवेत येण्यासाठी फार वेळ लागला नाही. दुःखाचे वादळ हे माझ्या जीवनात कायमच होते, पण त्या प्रत्येक वादळामध्ये माझ्या स्वामींनी माझी साथ दिली आहे. आज एक छोटासाच अनुभव सांगणार आहे, पण हा अनुभव अगदी मन हेलावून टाकणारा आहे. काय झालं होतं ना की माझे मिस्टर आणि मी, माझे दोन मुलं असा आमचा छोटासा परिवार होता. यामध्ये म्हणतात ना की स्वामी सेवेमध्ये असल्यावर की दुःख आले तरी स्वामी त्याचं निवारण अलगदपणे करत असतात. तसंच काही झालं होतं आमच्या आयुष्यामध्ये. दुःखाचं वादळ एकच आलं की माझी मुलगी अचानकपणे आजारी पडली. मुलगी आजारी पडल्यानंतर सर्व काही रिपोर्ट वगैरे सर्व केले, पण सर्व नॉर्मल येत असून तिला खूप भयानक टेम्परेचर हे येत राहायचं. मग काय करावं काही कळत नव्हतं. आणि मी जे सोलापूरचे दादा आहे, त्यांच्याकडून मी काय माझी जी मूर्ती घेतली होती त्यांना मी कॉल केला की दादा, माझी मुलगी खूप आजारी आहे, कुठेच काही तिचं निधन होत नाही आहे, डॉक्टरांनी तिला ॲडमिट देखील केलं आहे, तिची परिस्थितीही खूप नाजूक आहे, स्वामींची तीर्थ सेवा करून काही एक होत नाही आहे, मला अनुभव येत नाही, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझ्यासाठी एक काम करताल का? तुम्ही अक्कलकोटला जा आणि स्वामींची तिथे स्वामींना प्रार्थना करा, स्वामींना प्रार्थना केल्यानंतर मला तिथून एक विभूती घेऊन या, मला विभूती तुम्ही पाठवून द्या, म्हणजे माझी मुलगी लवकर बरी होईल असं मला वाटतं. म्हणून मी दादांना विनंती केली आणि त्या क्षणी ते दादा अक्कलकोटला जाण्यासाठी निघाले आणि ते अक्कलकोटमध्ये पोहोचले आणि त्यांनी माझ्यासाठी स्वामींकडे साकडं घातलं, विनंती केली आणि दादा म्हटले की आपण विभूती नेऊन या ताईंना कुरिअर करूया. म्हणून दादांनी तसं केलं, विभूती तिथून आणली, पण रस्त्यामध्ये त्यांना खूप पाऊस लागला आणि वादळही खूप होतं, त्यामुळे त्यांना घरी येण्यासाठी खूप उशीर झाला आणि घरी येता येता त्यांना ती विभूती त्यांनी दुसऱ्यांनाच देऊन टाकली आणि ते त्यांच्याकडे ती राहिलीच नाही, कारण त्यांना वाटलं की यांना देखील खूप गरज आहे. ते जेव्हा दुकानावरती आले तेव्हा मी त्यांना कॉल केला की दादा, विभूती आली का, पाठवली का? त्यावेळेस दादांना खूप वाईट वाटलं. दादा म्हटले की ताई, मी विभूती आणली होती पण पाऊस होता आणि ओली झालती आणि तिथे जे आजारी मावशी होत्या मी त्यांना ती विभूती देऊन टाकली, त्यामुळे माझ्याकडे आता विभूती नाही असं मी म्हटलो. आणि माझ्या मनात त्यांच्या मनामध्ये खूप वाईट वाटत होतं. मी त्यांना म्हणलं ठीक आहे दादा, कुणाचं तरी चांगलं झालं ना तर होऊ द्या, पण माझ्या मुलीची परिस्थिती आता खूप नाजूक होत चालली आहे. मी तारक मंत्राचं तीर्थ सेवा वगैरे सर्व करत आहे, पण काही एक फरक पडत नाही आहे. त्यावेळेस ते दादांनी त्यांच्या दुकानामध्ये असलेले जे स्वामींचे फोटो होता त्याच्याकडे बघून स्वामींना विनंती केली, स्वामी माझी खूप मोठी चूक झाली, मी तुमची विभूती त्या ताईंपर्यंत पोचू शकलो नाही, आता काही एक करा, काहीतरी असा चमत्कार करा आणि तुम्हीच आता करू शकता आणि तुमची विभूती त्या ताईंपर्यंत पोचवा आणि त्या बाळाला सुखरूप या संकटातून बाहेर आता तुम्हीच काढू शकता. मी अशी कळकळून स्वामींना विनंती केली आणि मी त्या चिंतेमध्येच दुकानामध्ये बसलेलो होतो की ताईंच्या मुलीला बरं वाटत नाही आणि मी विभूती आणली नाही असंच मनामध्ये वाटत होतं आणि दुकानात बसलो होतो. त्याच वेळेस काय झालं ना की आमची आत्ताच 4-5 महिने झाले, त्यावेळेस एका साहेबांसोबत माझी ओळख झालेली होती आणि ते ओळख झाल्यानंतर ते दादा मला तिथे आले आणि म्हटले, मला आश्चर्य वाटलं की कसे आले. मी त्यांना म्हटलं की तुम्ही इथे कसे आलात, बरे आहात का? त्यावेळेस ते म्हटले काही नाही, सहज आलो होतो, तुमचं बरं आहेत का? अक्कलकोटला गेलो होतो, तेथून विभूतीच्या 3-4 पुढे आणले आहेत, तुम्हाला पाहिजे आहे का? एक विभूती तुम्ही ठेवून घ्या. ते ज्यावेळेस असं बोलले त्यावेळेस अंगावरती शहारे उभे राहिले आणि स्वामींनी माझ्यासाठी ही विभूती पुन्हा पाठवली. हे खूप भाग्य आहे असं वाटलं. स्वामी माझं ऐकतात या वेळेस मला त्या दादांना खूप छान वाटलं आणि त्या दादांनी लगेच मला त्या कुरिअर करून ती विभूती पाठवली. ती विभूती पाठवल्यानंतर मी ती विभूती माझ्याकडे जेव्हा आली त्यावेळेस माझ्या मुलीची परिस्थिती खरंच खूप म्हणजे खूप नाजूक झालेली होती. डॉक्टरांनी गॅरंटी देखील दिलेली नव्हती. ज्या दिवशी विभूती माझ्या हातात पडली तो वार होता गुरुवार आणि मी ती विभूती हातात घेतली आणि त्यावरती मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप केला आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, याचा चमत्कार तुम्ही दाखवा. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात होतात त्यावेळेस या विभूतीने तुम्ही अनेक लोकांना बरे केले आहे आणि आता देखील तुम्ही याचा चमत्कार करत आहात. तुम्ही माझ्यासाठी अक्कलकोटवरून ही विभूती पाठवली आहे, म्हणजे साक्षात तुम्ही आला आहात असं मी समजते आहे. त्यामुळे या विभूतीने माझ्या मुलीला लवकर बरं वाटू द्या असं मी स्वामींना विनंती केली आणि मी ती विभूती तिच्या कपाळी लावली, सर्व अंगाला लावली आणि तिला खाण्यासाठी दिली. आणि खरंच 2 तास झाले, माझी मुलगी आज 8 दिवस होऊन गेले होते, तिने काही एक खाल्लं पिल्लं नव्हतं आणि तिची परिस्थिती इतकी नाजूक होती की बस. पण त्या विभूतीच्या नंतर 2 तासांनी मुलगी हालचाल करू लागली आणि थोडं थोडं बोलू लागली आणि खाण्यासाठी तिने पहिल्यांदी मागितलं. ज्यावेळेस तिने खाण्यासाठी मागितलं त्यावेळेस डॉक्टर म्हणले परिस्थितीमध्ये सुधार झाली आहे, ती आता व्यवस्थित होऊ शकतं. डॉक्टरांनी पुढची ट्रीटमेंट सुरू केली आणि पुढच्या ट्रीटमेंटमध्ये सलाईनमध्ये ते औषध देण्यात आले आणि काय आश्चर्य, संध्याकाळपर्यंत मुलीला खूप छान बरं वाटत होतं, ती नॉर्मल झाल्यासारखी वाटत होती. आणि त्यानंतर 4-5 दिवसानंतर मुलीला डिस्चार्ज झाला. जोपर्यंत मुलगी हॉस्पिटलमध्ये होती तोपर्यंत मी रोज ती विभूती लावत होती. नाडीवरती तारक मंत्र, मृत्युंजय मंत्र माझा कंटिन्यू हा चालूच होता. या अशा संकटामधून स्वामींनी बाहेर काढलं. मी किती दिवसापासून स्वामींची सेवा करते, स्वामींच्या सेवेत आहे, तरी माझ्या आयुष्यामध्ये हे दुःख आलं आणि जे स्वामी सेवेत नाही त्यांचं हे निवारण खरंच कोणी करू शकत नाही. आज स्वामी जर आयुष्यात नसते तर आम्ही आमच्या मुलीला गमावलं असतं. स्वामींच्या कृपेने आज माझी मुलगी आमच्यामध्ये आहे आणि ती सर्व व्यवस्थित सुखरूप आहे. त्यामुळे स्वामींची खूप खूप आभार आहे स्वामींचे. आमच्यावरती अशीच कृपा स्वामींची राहावा हीच स्वामीचरणी आता प्रार्थना आहे. मला आलेला हा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामीने दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया असाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.